नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता प्रियाला रविराज जाब विचारतो की मला माहिती आहे गेल्या वेळेला जे काही घडलं आहे ते, त्यामुळे आता मला असं वाटतं आहे की अजूनही तू माझ्यापासून काही लपवते आहे का? तेव्हा मात्र प्रिया प्रचंड घाबरते आणि ती नकार देते. परंतु आता इकडे रविराज म्हणतो, पण यावेळेला जर असं काही झालं ना तर याचे खूपच गंभीर परिणाम होतील हे तू लक्षात असू दे. तेव्हा प्रिया म्हणते, नाही बाबा, मी असं का करेल? परंतु रविराजला मात्र प्रियावर आता विश्वासच नसतो. दुसरीकडे मात्र आता अशोकशी बोलून जेव्हा सायली आणि अर्जुन बाहेर येतात तेव्हा ते एकमेकांशी बोलत असतात की असं कसं शक्य आहे की त्यांचा मृत्यू 4-5 महिन्या अगोदर झालेला आहे आणि आत्ता मात्र त्यांच्या फोनवरनं मेसेज येणं कसं शक्य आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, एकतर हे मेसेज महिपत करतो आहे, नाहीतर तो कोणाला दुसऱ्याकडनं करून घ्यायला लावतो आहे. आणि त्यावरनं मात्र आता सायलीसुद्धा विचारात पडते, कारण अर्जुनची शंका ही खरी ठरणार असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रविराज मात्र प्रियाची साथ द्यायला नकार देतो, कारण त्याला आता खात्री वाटत असते की प्रिया खोटं बोलते आहे. त्यामुळे तो अर्जुनला भेटायला जातो आणि अर्जुनला सांगतो की हा जो दुसरा खुनाचा जो काही प्रकार निघाला आहे आश्रमामध्ये त्याबद्दल मला हे सगळं संशयास्पद वाटतं आहे. तेव्हा मात्र अर्जुनही म्हणतो, हो मलाही असंच वाटतं आहे. त्यानंतर रविराज म्हणतो, या प्रकरणात जर इथून पुढे तुला काही मदतीची गरज वाटली तर मी तुझ्या मदतीला आहे हे विसरू नको. हे ऐकून मात्र सायली आणि अर्जुन हे खूपच खुश होतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.